पुन्हा एकदा तेच होताना पाहायला मिळतं तुमच्यावरती.
एक ऐक ऐक ऐक, तुला ना काही माहीत नसतं, तू उगीच काहीतरी जोडाजोडी करतो, स्वरूप देऊ नकोस तू.
परंतु दादा, या सगळ्या संदर्भातल्या बातम्या मात्र माध्यमांमध्ये वेगळ्या येताना पाहायला मिळतात तुमच्या.
ते आपण देता.
पण तुमच्यावरती वारंवार नाराजी का व्यक्त होते निधी वाटपावरनं?
अरे कुणी केली, कुणी केली?
शिवसेनेचे
तुला तुला कोणी सांगितलं? तुला कोण म्हणलं? मला नाव सांग. त्याच्यावर मी आपलं काम करत असतो. तुम्हाला काय बातम्या द्यायच्या त्या बातम्या पसरवा, त्या बातम्या तथ्यही नाही. ठीक आहे, ते त्यांचं मत आहे, माझं मत आहे उभं राहायचं. काय म्हणणं आहे तुझं? अजिबात नाही रे, तू नको. तुला काय, तू प्रेस नोट निकाली है, आपको सब पता है, आप जरा रुमाल लेके पसीना पोछो.
दादा, शक्तीपीठ महामार्गावरून राष्ट्रवादीचे नेते हसन शक्तीपीठ महामार्गावरून राष्ट्रवादीचे
कुठलं
आज
नेते हसन मुश्रीफ यांनी नाराजी व्यक्त केल्याचं
नाही?
प्रकाश आंबेडकर आणि हसन मुश्रीफांनी काही नाराजी व्यक्त केली आहे.
ऐका ऐका, त्या संदर्भामध्ये मुख्यमंत्र्यांना त्यांनी एवढंच सांगितलं की आम्हाला पण, आम्ही कोल्हापूर जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करतो राज्यामध्ये, त्यावेळेस आमच्याही कोल्हापूरवासियांचं काय म्हणणं आहे ते आपण ऐकून घ्यावं, त्या गोष्टीच्या करता आम्हाला वेळ द्यावा, असं त्यांनी तिथं सांगितलं. मुख्यमंत्री म्हणाले की ठीक आहे, आम्ही तिघंजणं तुम्हाला वेळ देऊ, तुमचं म्हणणं ऐकून घेऊ. जिथं लोकांचा विरोध असेल तिथं करायचं काही कारण नाही, त्याच्यामध्ये काही मार्ग देखील बदलण्याच्या बद्दलचा आपण प्रयत्न करू असं सांगितलं. नाही, अजून सगळ्या निकाल लागलेला नाहीये, अजून काउंटिंग चाललेलं आहे. काउंटिंगला आज रात्री पण होईल असं मला वाटत नाहीये. सगळं काउंटिंग झाल्यानंतर मी त्याबद्दल माझं प्रतिक्रिया देईन.
दादा, आज कॅबिनेटच्या बैठकीनंतर सहाव्या मजल्यावरती आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या दालनामध्ये शिंदेच्या मंत्र्यांची बैठक झाली. पुन्हा एकदा तेच होताना पाहायला मिळतं तुमच्यावरती.
एक ऐक ऐक ऐक, तुला ना काही माहीत नसतं, तू उगीच काहीतरी जोडाजोडी करतो. प्रत्येक पक्ष म्हणजे आम्ही पण ज्या दिवशी कॅबिनेट असते त्यावेळेस प्री कॅबिनेट घेतो. हे आत्ताच नाही, मागे महाविकास आघाडीमध्ये देखील काँग्रेस पण प्री कॅबिनेट घ्यायची, राष्ट्रवादी पण घ्यायची. आताही राष्ट्रवादी घेते, शिवसेना घेते, त्याच्यात बिघडलं काय? बैठक त्यांनी कुठले विषय आहेत साधारण त्या विषयाच्या संदर्भामध्ये चर्चा करतात, कुणाचं काय म्हणणं आहे ते शिंदेसाहेब ऐकून घेतात, आम्ही पण चर्चा करतो, आम्ही पण त्याच्यामध्ये वेगवेगळ्या काही मतं असू शकतात त्यामध्ये समजून घेतो, अशा पद्धतीनं चालते. ते लगेच वेगळं त्याला काहीतरी स्वरूप देऊ नकोस तू.
परंतु दादा, या सगळ्या संदर्भातल्या बातम्या मात्र माध्यमांमध्ये वेगळ्या येताना पाहायला मिळतात तुमच्या.
ते आपण देता, आपण देता.
तुमच्या अर्थ खात्यावरती वॉच ठेवायला सांगितलेलं आहे आता एकनाथ शिंदे.
वॉच ठेवण्यासाठी आता एकनाथ शिंदे यांनी,
ठेवा ना, त्यांनी पण ठेव. ज्यांना कुणाला वॉच ठेवायचा आहे त्या सगळ्यांना वॉच ठेवण्याचा अधिकार आहे, त्यांचं सगळ्यांचं स्वागत.
पण तुमच्यावरती वारंवार नाराजी.
का व्यक्त होते निधी वाटपावरनं?
अरे कुणी केली कुणी केली तुला तुला कोणी सांगितलं?
शिवसेनेचे.
तुला कोण म्हणलं? मला नाव सांग. कारण मी कॅबिनेटला जिथं बसतो माझ्या शेजारी एकनाथराव असतात आणि त्यांच्या शेजारी देवेंद्रजी असतात, त्यांच्या शेजारी चीफ सेक्रेटरी असतात. एकनाथराव जर असं काही नाराजी असतील तर मला सांगतील ना, अजित पवार अशा अशा पद्धतीची नाराजी काही माझ्याकडे व्यक्त केली. उगीच आम्ही काय करतो, तुमच्या पुढे जास्त येत नाही. मी मा कामाचा माणूस. आठ वाजता आज मंत्रालयात मी आलेलो. तू हे बघून हे बघ, रेकॉर्ड बघ, त्याच्यावर मी आपलं काम करत असतो. तुम्हाला काय बातम्या द्यायच्या त्या बातम्या पसरवा. त्या बातम्यात तथ्यही नाही, त्या बातम्यात काही अर्थ नाही.
सरकारमध्ये मुख्य पदावर असलेल्या व्यक्तींमध्ये सहकारी संस्थांची जी तुलना लढत पवार साहेबांचं मत होतं, त्याला कारण असं आहे की असं म्हणणं होतं की जर मुख्य व्यक्ती सरकारमध्ये जर त्या कारखान्यांवर किंवा अशा संस्थांवर जर बघत असेल तर विरोधकांचं मत कोण त्यांना न्याय कोण देईल?
ठीक आहे, ते त्यांचं मत आहे, माझं मत आहे उभं राहायचं. काय म्हणणं आहे तुझं?
परंतु परंतु शरद पवारांनी तुमचं कौतुक देखील केलंय.
पवार साहेबांनी तुमचं कौतुक देखील केलंय दादा. दादा, पवार साहेबांनी पवार साहेबांनी तुमचं कौतुक देखील केलंय.
शरद पवार म्हणतात की अजित
त्यांचं असं म्हणणं आहे, जर कारखाना तुमच्याकडे आला तर तुम्ही अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने.
शिस्तबद्ध पद्धतीने.
आपण तू पण कुठं जाणार नाही आणि मी पण कुठं जाणार नाही. आता त्या कारखान्याचे सगळे फोटो ड्रोननी किंवा सगळा तो परिसर तू बघून घे आणि एक वर्षाने तू माझ्याकडे पुन्हा कारखाना बघायला. मी भाव पण चांगला देतो. मला स्वच्छतेची, नीटनेटकेपणाची, बारीक सारीक गोष्टी पाहायची आवड आहे. तो प्रत्येकाला वेगवेगळ्या आवडी असू शकतात. कारखाना नीट चालला पाहिजे, कुठली संस्था नीट चालली पाहिजे, आर्थिक शिस्त असली पाहिजे. तिथं कुठंही वेडेवाकडे प्रकार अजिबात होता कामा नये. ज्यांच्यावर जी जबाबदारी आहे त्या जबाबदारीचं भान ठेवून प्रत्येकाने वागलं पाहिजे. नाही, त्याबद्दल देवेंद्र फडणवीसजी, एकनाथराव शिंदेजी, अजित पवार, चंद्रशेखर बावनकुळे, सुनील तटकरे आणि काय त्यांचा एकनाथराव शिंदेंनी ज्यांच्यावर जबाबदारी दिली असेल ते बसून त्याबद्दलचा निर्णय घेतील. मधल्या काळात एक कमिटी केलेली होती, आता त्यांची मिटिंग चाललेली आहे. महायुती सरकारची समन्वय समिती, त्यामध्ये आमच्या वतीनं सुनील तटकरे आणि हसन मुश्रीफ आहेत, शिवसेनेच्या वतीनं उदय सामंत आणि शंभूराज देसाई आहेत आणि भाजपच्या वतीनं रवींद्र चव्हाण आणि चंद्रशेखर बावनकुळे. हे सहा जण बसतात, चर्चा करतात. कुठं काही असेल तर त्याबद्दलची साधक बाधक चर्चा होऊन मार्ग काढतात. जिथं त्यांना मार्ग निघत नसेल ती गोष्ट आम्हा तिघांना सांगतात, मग आम्ही तिघं मार्ग काढतो. असं आमचं चाललंय. अजिबात नाही रे, तू नको, तुला काय दोन.
दादा, भाजप शतप्रतिशत भाजप
दादा, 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 भोंग्यांसंदर्भात तुमच्याकडे काही मुस्लिम नेत्यांनी तक्रारी केल्या होत्या. याआधी पत्र सुद्धा दिलं होतं. एक भोंग्यांसंदर्भात, जे मस्जिदीवरचे भोंगे असतात त्या संदर्भात अ, काही मुस्लिम
कशाबद्दल? नाही नाही त्याच्यात एक मिनिट. पत्रकार मित्रांनो, सुप्रीम कोर्टाने त्याच्याबद्दल भोंग्याचा आवाज किती असावा त्याबद्दलचा क्लिअर सूचना दिलेली आहे आणि त्याच्यामुळे त्यां- सगळ्यांचं म्हणणं आहे की त्या सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचं पालन करा. संपलं.
पण दादा, या सगळ्या महायुतीच्या महायुती महायुतीमध्ये जे पक्षप्रवेश होत आहेत त्यामध्ये खरं तर भाजप शतप्रतिशत पद्धतीने उतरताना पाहायला मिळत आहे. तुमचे जिथे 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 पराभूत उमेदवार आहेत तिथे तिथे शिवसेना आणि भाजप उम- र- उमेदवार घेताना पाहायला मिळत.
आम्ही आमच्या तिघांच्या संदर्भात जी चर्चा करायची आहे आमचे महायुतीचे घटक म्हणून, ती आम्ही करू. आपण काळजी करू नका.
सर, आज की कैबिनेट बैठक में क्या कुछ महत्वपूर्ण निर्णय लिए गए आज की कैबिनेट?
हिंदी में सर, एक हिंदी में सर,
वो वो आपको प्रेस नोट निकाली है, आपको सब पता है. आप जरा रुमाल लेके पसीना पोछो.
सर, एक हिंदी में सर, प्रधानमंत्री मोदी.
दादा, मालेगावच्या निवडणुकीमध्ये सर्वपक्षीय पॅनल अशा पद्धतीची चर्चा समोर, मात्र ऐनवेळी उमेदवार सर्वपक्षीय होते की नव्हते हे पण कळलं नाही.
चर्चा.
एक पॅनल तुमचा
तुम्ही बघा ना बाबा, हे तुमचं काम आहे.
आणि असं काय घडलं की अं, सर्वपक्षीय पॅनल नाही होऊ शकला आणि मग भाजपा असेल किंवा शरद पवारांची
शरद पवारांनी तुम- तुम्हाला काही ऑफर दिलेली होती का जागांच्या संदर्भात?
कसली?
पॅनलमध्ये येण्याच्या संदर्भात, तुमच्या पॅनलमध्ये येण्याच्या संदर्भात.
मला त्याच्या संदर्भामध्ये मला वरिष्ठ कोणी बोललेलं नव्हतं, परंतु तिथले अध्यक्ष श- शिवाजीराव नानासाहेब जगताप, ज्यांना एस एन जगताप वकील नावाने ओळखलं जातं, ते माझ्याशी त्या ठिकाणी बोलत होते आणि त्यावेळेस चर्चा त्यांची माझी दोन तीन वेळेला चर्चा झालेली होती.
पण किती जागा देणार होता तुम्ही काही अ, किती जागांचा प्रस्ताव शरद पवारांकडनं आलेला होता, तो
हिंदी में.
नाही, ते तो तुम्हाला तुम्हाला सांगण्याचं काही कारण नाही.
मान्य करण्यात आला का तो?
सर, एक हिंदी में दे दीजिए. प्रधानमंत्री जी, जहाँ पे ईरान और इसराइल को लेकर युद्ध शुरू है, वहाँ पे ईरान को कांग्रेस सपोर्ट करते हुए नजर आ रही है, लेकिन प्रधानमंत्री मोदी जी हमेशा शांति की अपील कर रहे हैं. इसे आप किस तरीके से देखते हैं?
अरे, वो किसमें किसमें वॉर हो रहा है, ईरान और इजराइल, उसके बारे में जब ऐसे कोई सिचुएशन तैयार हो जाती है तो उसके बारे में हमेशा जब भी अपना अपने यहाँ वॉर हुआ है तब पूरे भारत के लोग जो भी प्राइम मिनिस्टर रहते हैं उनके पीछे खड़े हो जाते हैं.
इसराइल और ईरान.
ये अभी जो वॉर चालू है, ज्यादा करके हमेशा भारत के जो भी प्रधानमंत्री थे उन्होंने वॉर नहीं होना चाहिए, सबने अपने अपने ढंग से काम करना चाहिए, ऐसा हमेशा कहा है. तो फिर उसी रास्ते से वॉर किसी को उसकी बहुत बड़ी कीमत चुकानी पड़ती है. बहुत आ, जो पब्लिक फिगर रहती है या कॉमन मैन रहता है, ज्यादा करके कॉमन मैन, तो उनको बहुत परेशानी झेलनी पड़ती है. तो इसीलिए इसमें शांति होनी चाहिए, रास्ता निकालना चाहिए और आगे जाना चाहिए.
सर, राहुल गांधी का एक ट्वीट आया है जिन्होंने कहा है कि चुनाव आयोग पर उन्होंने सवाल खड़ा किया.
मेरी भूमिका ये है, हमारे
सर, हिंदी में, हिंदी हिंदी में राहुल गांधी राहुल
आमची भूमिका ही आहे, काल मुख्यमंत्र्यांनी मिटिंग घेतली. मला असं वाटतं की पहिली, दुसरी, तिसरी, चौथीमध्ये हिंदी असू नये, पाचवीपासून हिंदी असावं, पहिलीपासून मराठीच त्यांना शिकावं शिकवावं, मराठी लिहिता वाचता त्यांना यावं. आता आपण पहिलीपासून सेमी इंग्रजी पण सुरू केलेलं आहे. साधारण वेगवेगळ्या क्षेत्रातल्या मान्यवरांचं पण मत असंच येतं की भाषा कुठली शिकू नये ह्या मताचे कुणीच नाही, परंतु फर्स्ट स्टँडर्डमध्ये त्या मुलांच्यावर खूप काही वेगवेगळ्या प्रकारचं बर्डन टाकणं हे योग्य नाही. आणि तुम्हाला पत्रकार मित्रांनो सगळ्यांना माहिती आहे, ज्यावेळेस ते पहिलीपासून मराठी लिहायला वाचायला शिकतात त्यावेळेस त्यांना हिंदी पण लिहिता आणि वाचता येतं, लिहिता आणि वाचता येतं, कारण दोन्ही भाषा साधारण सारख्याच, म्हणजे लिहिण्याच्या बाबतीत त्याच्यामध्ये सारख्याच आहेत. फक्त बोलण्याच्या संदर्भात पाचवीपासून जरी सुरुवात केली तरी काही हरकत नाही, तेव्हा पाचवीपासून हिंदी सक्तीची करावी.
हिंदी में भी बता दीजिए सर, जिस तरीके से महाराष्ट्र में हिंदी और मराठी को लेकर विवाद चल रहा है उसको.
इसके बारे में हमारी कल सी एम साहब ने मीटिंग बुलवाई बुलाई थी. आज उसके बारे में चर्चा सब कर रहे थे. अलग अलग लोगों का अलग अलग कहना है. हमारा राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी का कहना ऐसा है कि फर्स्ट स्टैंडर्ड से मराठी ये अपनी महाराष्ट्र की मातृभाषा है. उस भाषा को पंतप्रधान नरेंद्र मोदी साहब ने अभिजात भाषा का दर्जा दिया है, इसीलिए ये बहुत पुरानी लैंग्वेज है, भाषा है, तो इसीलिए उसमें ही बच्चों को सिखाना चाहिए, बच्चों ने पढ़ना चाहिए फर्स्ट स्टैंडर्ड से फोर्थ स्टैंडर्ड तक. उसमें ज्यादा करके सेमी अंग्रेजी शुरू किया तो भी चलता है, या उसमें किसी को इंग्लिश मीडियम में डालना है तो वो भी डाल सकते हैं, लेकिन जब उनको इंग्लिश मीडियम में फर्स्ट स्टैंडर्ड में डालना हो तो वहां भी मराठी कंपलसरी होनी चाहिए. वैसा डिसीजन गवर्नमेंट ऑफ महाराष्ट्र ने लिया है. जरूर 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 रुको. फिर फोर्थ के बाद फिफ्थ में हिंदी कंपलसरी, मराठी, हिंदी, अंग्रेजी ऐसा किया तो थोड़ा बहुत आ, कम से कम वो बच्चा दस साल का तो हो जाता है, नाइन या दस साल का. तो दस साल के बाद उसके ऊपर वो जिम्मेवारी डाली तो वो अच्छी तरह से संभाल सकता है.
हे का तुम्हाला माहिती का, पराभूत झाल्यावर नेहमी अशा प्रकारचे प्रश्नचिन्ह उपस्थित केले जातात. यश मिळालं की अ, अ, हे ते मशीन सगळे ईव्हीएम मशीन बहुत अच्छे है, बहुत अच्छे है. पराभव झाला, ईव्हीएम भी बकवास है और जो इसकी लिस्ट देती है वोटर लिस्ट, उसमें भी बहुत लोगों को बढ़ाया, ऐसा किया, वैसा किया. अभी पार्लियामेंट में, हाँ?
हाँ सर, हिंदी में बोलिए, बोलिए.
पार्लियामेंट के चुनाव के वक्त उनके इकतीस आए थे और हमारे महा सॉरी एनडीए के खाली सेवनटीन आए थे. तब हमने कुछ बातें नहीं की. ठीक है, हम वापस लोगों के सामने गए. हमने आपको लाडली बहना ये नई स्कीम हमने लाई, अ, मुफ्त में बिजली फार्मर्स को तीन पाँच साढ़े सात को दी, उसके पैसे हम गवर्नमेंट ऑफ महाराष्ट्र भर देते हैं. लेकिन ये अलग अलग योजनाओं लाने के बाद उसको लोगों ने रिस्पांस दिया और हमने जो भी उनको बताना चाहिए था. ये क्या हुआ, पार्लियामेंट के चुनाव के वक्त फेक नैरेटिव सेट करने में वो बहुत यशस्वी हुए. क्या हुआ कि उन्होंने बताया कि ये रिजर्वेशन निकालने वाले शेड्यूल कास्ट को नहीं, शेड्यूल ट्राइब को नहीं, सभी को ये एक ही लाइन में वो लाना चाहते हैं, ऐसा बहुत कुछ कहा और ज्यादा करके लोगों ने उनके ऊपर विश्वास रखा. और दूसरा माइनॉरिटी के बारे में, माइनॉरिटी के लोग बोलते थे हमारा फतवा आया, हमारा फतवा आया. फिर वो भी वहां वन साइड उन्होंने चुनाव में, पार्लियामेंट के चुनाव के वक्त वोटिंग किया. और हमारे जो अभी अपोजिशन वाले थे वो बोल रहे थे कि देखो इकतीस हमारे आए, यानी इकतीस को छह से ये करना चाहिए, यानी एक सौ पचासी तक तो हम आराम से जाएंगे. और हमने उसके बारे में ज्यादा कुछ नहीं सोचा. जो भी अपनी कमियां रही है, जो भी अपने को फिर वापस वोटर्स का अपनी तरफ ध्यान देने के लिए जो योजनाएं लानी चाहिए थी वो लाने की हमने कोशिश की.
दादा, प्रभाग रचनेला
बाबाजानी दुराणीच्या पक्षप्रवेशाला शिवसेनेने अ, विरोध केलेला आहे. त्यांच्यावरती अ, खरं तर चौकशी करा असे त्यांच्या अ, जिल्हा प्रमुखांनी सांगितल्याचं कळतंय.
ऐसे बहुत लोग ऐसा बहुत कुछ कहते हैं, उसके बारे में हमारे स्टेट में काम करने वाले लोग डिसीजन लेंगे.
दादा, प्रभाग रचनेला मुदतवाढ देण्यात आली, त्यामुळे प्रभाग रचनेला मुदतवाढ देण्यात आलेली आहे, त्यामुळे दिवाळीनंतर निवडणुका होतील अशी शक्यता आहे.
काय?
पण विरोधकांचं म्हणणं आहे की सरकारला निवडणुकाच घ्यायच्या नाहीयेत, पुढच्या वर्षी या निवडणुका होण्याची शक्यता आहे.
सरकारला ताबडतोब निवडणुका घ्यायच्या. काय म्हणणं आहे तुझं?
एकीकडे शिवशाहू फुले आंबेडकर संदर्भात आपण सातत्याने भूमिका मांडत असता, पण आपल्या पक्षाचे एक आमदार आहेत संग्राम जगताप, जे सातत्यानं मुस्लिम विरोधी वक्तव्य
ते मी त्याला आज बोलवलेलं आहे. आज आमची आमदारांची मिटिंग आहे, त्यामध्ये मी त्याला विचारणार आहे. हे आमच्या पक्षाची अजिबात भूमिका नाही. आमची पक्षाची भूमिका सेक्युलर विचारधारेचीच आहे, सर्व धर्म समभाव. त्याच्यामुळं तो असं का बोलला त्याबद्दलची माहिती मी घेणार आहे, त्याच्याशी चर्चा करणार आहे. त्याचे काय समज गैरसमज झालेले असतील तर त्याबद्दल ते गैरसमज दूर करण्याचं काम आम्ही करणार आहे. शेवटी ह्या विचार आपण केला पाहिजे. ज्यावेळेस आपण छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर ह्या सगळ्या महान व्यक्तींचा, महापुरुषांची नावं घेतो, त्यावेळेस त्यांची जी विचारधारा आहे त्याच विचारधारेने आपण पुढे जावं असं आमचं प्रामाणिक मत आहे. आणि शिवाजी महाराजांनी पण तुम्ही बघितलं, त्यांचं सैन्यदल, त्यांचे मावळे, त्यांची वेगवेगळी जबाबदारी, त्याच्यामध्ये सर्व जाती धर्माचे लोक होते, हे इतिहासात त्याची नोंद आहे. धन्यवाद.